कळमनुरी तालुक्यातील मौजे शेवाळा येथील जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक आणि माध्यमिक शाळेत खोल्यांची दुरुस्ती करणे, किचन शेड, शौचालय बांधण्यात यावे व तसेच कळमनुरी तालुक्यातील बांधकाम कामगारांना ग्रामसेवक मार्फत प्रमाणपत्र देण्यात यावे या मागणीसाठी शिवसेना जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू सावंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली कळमनुरी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी बारगिरे यांना निवेदन देण्यात आलं आहे. कळमनुरी तालुक्यातील मौजे शेवाळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक आणि माध्यमिक उर्दू शाळेत पहिली ते आठवीपर्यंत 200 विद्यार्थी संख्या आहे. सदरील शाळेत एवढी मोठी विद्यार्थ्यांची संख्या असून विद्यार्थ्यांना बसणं योग्य पत्र्याच्या फक्त 4 खोल्या आहेत, ते पण नादुरुस्त आहेत. या वर्गखोल्यांमध्ये पावसाच्या पाण्याची गळती होते. सदरील खोल्यांना खिडक्या आणि दारे नाहीत आणि सदरील शाळेतील फरशी नादुरुस्त आहे. पोषण आहार शिजवण्याकरिता किचन शेड पण नाही आदी मागणींचं निवेदन देऊन शाळेची दुरुस्ती करून नवीन खोल्यांचं बांधकाम करून देण्याची मागणी यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. आणि तसेच कळमनुरी तालुक्यातील ग्रामीण भागातील बांधकाम करणाऱ्या मिस्त्री आणि मजुरांना ग्रामसेवक मार्फत बांधकाम प्रमाणपत्र वाटप करण्यात यावं आदी मागणीचं निवेदन कळमनुरी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी बाळगिरे यांना देण्यात आलंय. यावेळी शिवसेना अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हाप्रमुख अब्दुल्ला पठाण, तालुका महासचिव माणिक पंडित, गजानन पतंगे, इम्रान पठाण, तौसिफ पठाण, फिरदोस नाईक, साई सावंत, शेख निसार आदी शिवसैनिक उपस्थित होते. सदरील मागण्या पूर्ण नाही झाल्यास शिवसेना स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.